नमस्कार, आम्ही नवीन सदस्याचे बँक तपशील जोडू. मी बँक डिटेल्सवर क्लिक केले आहे. येथे तुम्हाला प्लस बटन दिले आहे. प्लस बटणावर क्लिक करा आणि तुम्हाला बँकेचे तपशील प्रविष्ट करण्यासाठी एक रिक्त पृष्ठ मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला बँकेच्या पासबुकनुसार सदस्याचे नाव प्रविष्ट करावे लागेल. तुम्ही येथे खाते क्रमांक प्रविष्ट कराल. मला येथे खाते क्रमांक पुन्हा प्रविष्ट करावा लागेल. सदस्याचे खाते कधी उघडले गेले याची तारीख तुम्हाला द्यावी लागेल. I F S C code येथे आहे. तुम्ही बँक किंवा शाखा निवडा. तुम्हाला I F S C code टाकण्याची आवश्यकता नाही. तुम्ही बँक आणि शाखा निवडताच तुम्हाला येथे I F S C code दिसेल. सदस्याला विचारा की खात्याचा प्रकार बचत आहे की जनधन आणि तो निवडा. कॅमेऱ्यावर क्लिक करून तुम्ही बँकेच्या पासबुकचा फोटो काढाल. तुम्हाला बँकेच्या पासबुकचा फोटो काढावा लागेल. राईट क्लिक करा, ते क्रॉप करा आणि फोटो जोडा. तुम्हाला तपशील जतन करावे लागतील. प्रायमरीवर येसवर क्लिक करून तुम्ही डेटा सेव्ह कराल. बँकेचे तपशील यशस्वीरित्या जोडले गेले आहेत. पुढची पायरी म्हणजे पत्ता. चला, पत्त्यावर क्लिक करूया. प्लस बटणावर क्लिक करा आणि सदस्याचा पत्ता जोडा. पत्ता प्रकार प्राथमिक असेल. तुम्ही प्रायमरी निवडताच लोकल निवडले जाईल. पत्ता ओळ. प्रथम तुम्हाला दिसेल की तुम्हाला ग्रामपंचायत निवडावी लागेल आणि गावाचा पिनकोड तपशील सेव्ह करावा लागेल. आमचा पत्ता सेव्ह केला आहे. धन्यवाद.